आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपली जी पृथ्वी आहे तर त्या पृथ्वीच्या निर्मितीची स्टोरी बघणार आहोत. आपली पृथ्वी कशा पद्धतीने तयार झाली, तिची उत्क्रांती कशी होत गेली, पृथ्वीवरती लाईफ कसं आलं, तर याची खूप छानशी स्टोरी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. ह्या पृथ्वीची जी स्टोरी आहे तर ती पृथ्वीची स्टोरी सुरू होते आपल्या विश्वाच्या निर्मितीपासून. आता हे जे विश्व आहे किंवा हे जे युनिव्हर्स आहे तर त्याची निर्मिती का झाली, तर त्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या थ्युरीज आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे सिद्धांत मांडले गेलेत आणि त्या सिद्धांतामध्ये सगळ्यात प्रमुख आणि सगळ्यात वाईडली अक्सेप्टेड जो सिद्धांत आहे तर तो आहे बिग बँग थ्युरी. तर ह्या बिग बँग थ्युरीला किंवा ह्या महाविस्फोटाच्या संकल्पनेला पाहण्याच्या आधी थोडंसं त्याचं बॅकग्राऊंड आपण बघूया. त्याचं बॅकग्राऊंड जर पाहिलं तर एकोणीसशे पंधराच्या आसपास आईन्स्टाईनची जनरल थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी आलेली. त्याच कालखंडामध्ये एकोणीसशे वीसचं जे दशक आहे तर त्या दशकामध्येच एडविन हबलने एक्सपांडिंग युनिव्हर्स थ्युरी मांडलेली किंवा जे पसरत्या विश्वाचा सिद्धांत असं आपण मराठीमध्ये म्हणतो, आणि त्या सिद्धांताच्या वेळेस त्यांनी रेड शिफ्ट इफेक्ट ही संकल्पना मांडलेली. आता ही रेड शिफ्ट इफेक्ट संकल्पना काय आहे, तर हबल काय म्हणतो की आज घडीला विश्वामध्ये ज्या काही गॅलेक्सीज किंवा ज्या काही दीर्घिका आहेत तर त्या एकमेकांपासून दूर जातात आणि त्याच्यामुळेच तो म्हणतोय की हे जे विश्व आहे हे विश्व एक्सपांड होत चाललंय, ते प्रसरण पावत चाललंय. त्याच्यासाठी त्याने एक अॅनॉलॉजी पण दिलेली. त्यांनी असं सांगितलेलं की सपोज इमॅजिन करा की एक फुगा आहे, एक बलून आहे आणि त्या फुग्यावरती आपण मार्किंग्स केले, मार्करने आपण त्याच्यावरती मार्किंग्स केले आणि तो जर फुगा आपण फुगवला तर जसं जसं तो फुगा फुगत जातो तसं तसं त्याच्यावरती जे मार्किंग्स आहेत त्या मार्किंग्स एकमेकांपासून दूर जातात. आता इमॅजिन करा की त्या ज्या मार्किंग्स आहेत त्या मार्किंग्स म्हणजे एक एक गॅलेक्सी आहे आणि जसं जसं त्या मार्किंग्स एकमेकांपासून दूर जात आहेत तसं तसं ह्या ज्या दीर्घिका आहेत ह्या दीर्घिका सुद्धा विश्वामध्ये ह्या एकमेकांपासून दूर जातात. आणि हे एक्सप्लेन करण्यासाठी त्यांनी रेड शिफ्ट इफेक्ट सांगितला. आता हा रेड शिफ्ट इफेक्ट का आहे की आपली जी व्हिजिबल लाईट असते ज्याच्यामध्ये व्हिजिबल लाईटचा जो स्पेक्ट्रम येतो त्याच्यामध्ये विबग्योर, ताना, पी, ही, नी, पा, जा असे हे जे सहा सात कलर्स येतात तर त्याच्यामध्ये जो रेड कलर असतो तर त्याची वेवलेंथ सगळ्यात जास्त असते. आता एडविन हबल काय म्हणतोय की जेव्हा लाईट एक्सपांड होत जाते तर त्यावेळेस तिची वेवलेंथ वाढते, तिची जी तरंग लांबी आहे तर ती वाढते आणि ती तरंग लांबी रेड कलरच्या दिशेने झुकते. त्यालाच आपण म्हणतो रेड शिफ्ट इफेक्ट. त्याच्याच पुढे जाऊन त्याच कालखंडामध्ये रफली एकोणीसशे सत्तावीस एकतीसच्या आसपासमध्ये एक बेल्जियन फिजिसिस्ट होता जॉ जॉर्जस लेमात्रे. तर त्या लेमात्राने बिग बँग थ्युरी मांडली आणि ही जी थ्युरी आहे पुढे एकोणीसशे चौसष्ट साली कॉस्मिक मायक्रोवेव्ह बॅकग्राऊंड रेडिएशन ही एक संकल्पना ऍक्सिडेंटली आपल्याला सापडलेली किंवा ही जी रेडिएशनची जी त्याचा जो शोध आहे तर तो पेन्झियास आणि रॉबर्ट विल्सनला सापडलेला. सो हा कॉस्मिक मायक्रोवेव्ह बॅकग्राऊंड रेडिएशनचा जो पुरावा आहे तो पुढे आपल्याला बिग बँग थ्युरीला समजून घेण्यासाठी मदत करतो. आता ही जी बिग बँग थ्युरी आहे ही बिग बँग थ्युरी एक्झॅक्टली काय आहे हे आपण थोडंसं बघूयात. बिग बँग थ्युरी काय सांगते की आज घडीला हे जे काही विश्व आहे हे विश्व एका छोट्याशा टायनी पार्टिकल पासून बनलंय किंवा छोट्याशा एका कणापासून बनलंय ज्याला आपण म्हणतो सिंग्युलॅरिटी. आता ही जी सिंग्युलॅरिटी आहे तर ह्या सिंग्युलॅरिटीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये डेन्सिटी होती, स्मॉलेस्ट ऑफ the smallest त्याचा घनफळ किंवा त्याचा व्हॉल्यूम होता आणि हा जो सिंग्युलॅरिटीचा कण आहे तो जो फुटला तर त्या फुटण्याला आपण म्हणतो बिग बँग. आणि हा बिग बँग कधी झाला? आपण असं म्हणतो की तेरा पॉईंट आठ अब्जावधी वर्षांपूर्वी हा बिग बँग झाला. असं म्हणलं जातं की हे जे ऊर्जा आहे, पदार्थ आहे, टाइम, स्पेस किंवा हे एनर्जी, मॅटर ह्या सगळ्या गोष्टी बिग बँग नंतर आल्या. असं म्हणलं जातं की बिग बँगच्या आधी there was nothing and big bang नंतर there comes something and that something is time, space, energy, matter ह्या सगळ्या गोष्टी. ठीक आहे. आता झालं काय बघा, हे बिग बँग मध्ये ही जी सिंग्युलॅरिटी आहे ही सिंग्युलॅरिटी कुठून आली? बरेचसे सायंटिस्ट असं म्हणतात की ही सिंग्युलॅरिटी एका प्रचंड मोठ्या ब्लॅक होलच्या कोरमध्ये किंवा आतल्या भागामध्ये असावी. ह्या सिंग्युलॅरिटीचा जेव्हा स्फोट झाला तेरा पॉईंट आठ अब्जावधी वर्षांपूर्वी ही प्रोसेस सुरू झाली. ही प्रोसेस सुरू होताना फ्रॅक्शन ऑफ सेकंड्समध्ये कॉस्मिक इन्फ्लेशन झालं. कॉस्मिक इन्फ्लेशन म्हणजे काय की हे जे काही विश्व होतं, जे काही अवेलेबल विश्व होतं ते प्रकाशाच्या वेगापेक्षाही वेगाने ते इन्फ्लेट झालं, ते फुगलं आणि त्याच्यानंतर त्याचा स्फोट झाला ज्याला आपण म्हणतो बिग बँग. आणि जेव्हा बिग बँग झालं त्यावेळेस एक इंटरेस्टिंग गोष्ट घडली आणि ती म्हणजे एनर्जीचं कन्व्हर्जन मॅटरमध्ये होऊ लागलं. आता हे एनर्जीचं कन्व्हर्जन मॅटर म्हणजे काय? आईन्स्टाईनचं जे फेमस इक्वेशन आहे तर त्याच्यामध्ये सांगितलं की त्यांनी E is equal to M C square. So त्याच्यामध्ये तो पुढे एक्सप्लेन करतो की विश्वामध्ये मॅटर आणि एनर्जी, पदार्थ आणि ऊर्जा हे इंटरचेंजेबल असतात. आणि त्या इक्वेशनच्या मदतीने असं आपण म्हणतो की जेव्हा बिग बँग झाला त्यावेळेस एनर्जीचं कन्व्हर्जन मॅटरमध्ये झालं. सगळ्यात पहिल्यांदा मॅटर तयार होत असताना हे क्वार्क्स आणि इलेक्ट्रॉन्सची निर्मिती झाली.
पुढे हे जे क्वार्क्स आहेत त्या क्वार्क्स पासूनच पुढे प्रोटॉन्स आणि न्यूट्रॉन्स तयार झाले. आता पुढे असं मानलं जातं की बिग बँगच्या तीन मिनिटांनंतर सगळ्यात पहिली जी प्रोसेस झाली तर त्याला आपण म्हणतो न्यूक्लिओसिंथेसिस. या न्यूक्लिओसिंथेसिसमध्ये काय झालं की हे जे पॉझिटिव्हली चार्ज प्रोटॉन्स आणि न्यूट्रल चार्जचे जे न्यूट्रॉन्स आहेत तर ते एकमेकांमध्ये फ्यूज झाले आणि त्याच्यापासून ॲटम्सचा न्यूक्लिआय तयार झाला, केंद्रक तयार झाला. जे अणू आहेत त्यांचे केंद्रक तयार झाले. आणि सगळ्यात सिम्पलेस्ट जो ॲटम्स आहेत तर ते आहेत आपल्याला माहिती आहे हायड्रोजन आणि हेलियम. सो असं मानलं जातं की बिग बँगच्या पहिल्या तीन मिनिटांमध्ये हायड्रोजन आणि हेलियमचे न्यूक्लियस तयार झाले. आता ही सगळी प्रोसेस होत असतानाच हे जे विश्व आहे हे विश्व एक्सपांड पण होत गेलं. जसं जसं ते एक्सपांड होत गेलं तसं तसं ते थंड होत गेलं. पुढे आपण असं मानतो की रफली तीन लाख ऐंशी हजार वर्षांनंतर जेव्हा हे युनिव्हर्स एक्सपांड होत होतं तर तेव्हा टेम्परेचर जे आहे ते साडेचार हजार डिग्री केल्विन पर्यंत कमी झालं आणि त्या ठिकाणी रिकॉम्बिनेशनची प्रक्रिया झाली. आता हे रिकॉम्बिनेशन काय आहे? रिकॉम्बिनेशन म्हणजे हे जे काही ॲटमचे न्यूक्लियाइज होते किंवा अणूंचे जे काही केंद्रक होते तर त्या केंद्रकांच्या भोवती जे इलेक्ट्रॉन्स आहेत तर ते इलेक्ट्रॉन्स आता ऑर्बिट्समध्ये गोल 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 फिरू लागले आणि हे न्यूक्लियाइज आणि इलेक्ट्रॉन्स एकत्र येण्याची जी प्रक्रिया आहे त्याला आपण म्हणतो रिकॉम्बिनेशन. आणि ह्या रिकॉम्बिनेशनमुळे काय झालं? ह्या रिकॉम्बिनेशनमुळे जे लाईट पार्टिकल्स आहेत ज्यांना आपण फोटॉन्स म्हणतो तर त्या फोटॉन्सचे ऑब्स्ट्रक्शन किंवा त्यांचे अडथळे दूर झाले आणि त्यामुळे काय झालं की जेव्हा हे इलेक्ट्रॉन्स ऑर्बिट्समध्ये गेले तर जे काही लाईट पार्टिकल्स किंवा जे फोटॉन्स होते तर ते आता कंटिन्युअसली प्रवास करू लागले आणि हे जे प्रवास करणारे फोटॉन्स आहेत त्यांचे पुरावे आपल्याला आज तागायत मिळतात. कारण ते जे फोटॉन्स आहेत जेव्हा बिग बँग झाला त्या बिग बँग नंतरचे जे फोटॉन्स आहेत ते अजूनही विश्वामध्ये प्रवास करतात आणि त्यालाच आपण म्हणतो कॉस्मिक मायक्रोवेव्ह बॅकग्राऊंड रेडिएशन. आणि हे जे कॉस्मिक मायक्रोवेव्ह बॅकग्राऊंड रेडिएशन आहे त्यालाच आपण आफ्टर ग्लो असंही म्हणतो. बिग बँगचा हा आफ्टर ग्लो आहे किंवा बिग बँग नंतरचे हे तयार झालेले हे रेडिएशन्स आहेत आणि ते बिग बँग झाला याचे आपल्याला पुरावे देतात. आता बिग बँगच्या नंतर पुढच्या फेजमध्ये जवळजवळ दीडशे ते दोनशे दशलक्ष वर्षांनंतर ताऱ्यांची निर्मिती झाली. आता हे तारे काय असतात, हे तारे कसे तयार होतात? सी झालं काय बघा की हे जे हायड्रोजन आणि हेलियम होतं तर हे हायड्रोजन आणि हेलियम हे ग्रॅव्हिटीमुळे आणि न्यूक्लिअर फ्युजनमुळे एकमेकांमध्ये मिक्स व्हायला लागले. एकमेकांमध्ये म्हणण्यापेक्षा आपण असं म्हणूयात की हा जो हायड्रोजनचा हलका ॲटम आहे तर तो एकमेकांमध्ये फ्यूज होऊ लागला आणि त्याच्यापासून हेलियम तयार होऊ लागला. आणि ही जी प्रक्रिया आहे ज्याला आपण न्यूक्लिअर फ्युजन असं म्हणतो तर ह्या प्रक्रियेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ऊर्जा बाहेर पडू लागली आणि ही जी ऊर्जा आहे ह्या ऊर्जेमुळेच पुढे तयार झाले तारे. रफली त्याच्याच नंतर तीनशे ते चारशे दशलक्ष वर्षांनंतर आपण गॅलेक्सीज किंवा ह्या ज्या दीर्घिका आहेत यांची निर्मिती झाली असं आपण मानतो.
आता झालं काय बघा, जेव्हा ही न्यूक्लिअर फ्युजनची प्रोसेस होत होती तेव्हा त्या केसमध्ये न्यूक्लिअर फ्युजनमध्ये हा जो तारा असतो, सी तारा एक्झॅक्टली काय असतो, ताराच्या कोरमध्ये त्याच्या गाभ्यामध्ये हायड्रोजनचं कन्व्हर्जन हिलियममध्ये होतं आणि त्याच्यामधून जी ऊर्जा बाहेर पडते तर ती इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनच्या स्वरूपामध्ये बाहेर पडते. त्याला मराठीमध्ये आपण विद्युत चुंबकीय प्रारण असं म्हणतो. आणि ही जी ऊर्जा बाहेर पडते तर ती ऊर्जा बाहेर पडत असताना तो जो तारा आहे त्या ताऱ्याच्या कोरमधून किंवा गाभ्यामधून जे हेवी एलिमेंट्स आहेत म्हणजे कार्बन आहे, ऑक्सिजन आहे, नायट्रोजन आहे, ह्यासारखे प्लॅनेट्स आणि लाईफ तयार करण्यासाठी आवश्यक जे एलिमेंट्स आहेत तर ते बाहेर पडू लागले. आणि हे जे बाहेर पडलेले जे काही हेवी एलिमेंट्स आहेत त्यांच्यापासूनच पुढे प्लॅनेट्सची निर्मिती झाली किंवा ग्रहांची निर्मिती झाली असं आपण मानतो. आता इथे अजून एक इंटरेस्टिंग कन्सेप्ट येते, त्याला आपण म्हणतो सुपरनोवा. आता हे सुपरनोवा काय असतात बघा, सुपरनोवा म्हणजे जेव्हा एखादा तारा मरणासन्न अवस्थेमध्ये पोहोचतो तर त्यावेळेस त्या तो तारा जेव्हा त्याच्या गाभ्यावरती कोसळतो तर तो कोसळल्यामुळे प्रचंड मोठा स्फोट होतो, तर त्याला आपण म्हणतो सुपरनोवा. आता हे सुपरनोवा एक्झॅक्टली काय आहे तर ते समजून घेण्याआधी थोडंसं तारा एक्झॅक्टली कसा असतो ते आपण समजून घेऊयात. तारा काय असतो माहिती आहे? तारा म्हणजे ग्रॅव्हिटी आणि हीट याच्या दरम्यानचा बॅलन्स असतो. आता म्हणजे काय, सी नीट समजून घ्या. हा जो तारा असतो त्या ताऱ्याच्या कोरमध्ये, गाभ्यामध्ये न्यूक्लिअर फ्युजनमुळे हीट तयार होते. तर ती हीट काय करते, प्रचंड प्रेशर तयार करते आणि तो जो तारा आहे त्या ताऱ्याचा बाह्य भाग जो आहे त्याला तो बाहेर ढकलत असतो. सो त्याच्यामुळे ताऱ्याचा कोर जो आहे तो ताऱ्याला बाहेरच्या दिशेने ढकलत असतो. तर ताऱ्याची जी ग्रॅव्हिटी आहे तर ती ग्रॅव्हिटी किंवा त्याचं जे गुरुत्वाकर्षण आहे तर ते गुरुत्वाकर्षण त्या ताऱ्याला गाभ्याच्या दिशेने खेचत असतं आणि ही प्रोसेस बऱ्याच काळासाठी चालू असते. पण एक वेळ अशी येते की जेव्हा या ताऱ्याचं जे फ्यूल आहे, हा जो तारा आहे त्याचं जे हायड्रोजन जे फ्यूल आहे ते फ्यूल संपतं आणि त्या केसमध्ये हा जो तारा आहे हा तारा एकदा आतली हीट प्रोडक्शन करण्याची जी प्रोसेस आहे तीच थांबली की त्याचा जो ग्रॅव्हिटी आहे किंवा त्याची जी गुरुत्वाकर्षणाची शक्ती आहे तर ती इतकी जास्त होते की तो जो तारा आहे तो त्याच्या गाभ्यावरती आत कोसळतो आणि तो कोसळत असताना प्रचंड मोठ्या शॉक वेव्ह तयार होतात, त्याला आपण म्हणतो सुपरनोवा. इमॅजिन करा की पृथ्वी एवढं वस्तुमान असणारी वस्तू किंवा पृथ्वीपेक्षाही रादर दहा लाख पट मोठी असणारी वस्तू जेव्हा दहा पंधरा सेकंदांमध्ये आत कोसळते किती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शॉक वेव्ह तयार होऊ शकतात. सो अशी प्रक्रिया सुपरनोवाजमध्ये होत असते. जनरली होतं काय की आपला जो सूर्य आहे, आपल्या सूर्याच्या पाच पट मोठे जे तारे असतात त्यांच्यापासून सुपरनोवाज तयार होतात आणि जर हे दहा बारा पट मोठा जर तारा असेल तर त्याच्यापासून मात्र ब्लॅक होल्स तयार होतात. ब्लॅक होल्स काय असतात बघा, जेव्हा एका एखादा प्रचंड मोठा तारा हा त्याच्या गाभ्यावरती कोसळतो, त्याचं ग्रॅव्हिटेशनल फोर्स एवढं जास्त असतं की त्या ताऱ्यामधून लाईट रेजही बाहेर येऊ शकत नाही. सी लक्षात घ्या, तारा प्रचंड मोठा आहे म्हणजे त्या ताऱ्याचं वस्तुमानही मोठं आहे आणि आपल्याला माहिती आहे की वस्तुमान आणि ग्रॅव्हिटी हे डायरेक्टली प्रपोर्शनल असतं. सो त्याच्यामुळे जेवढा जास्त वस्तुमान तेवढी जास्त ग्रॅव्हिटी आणि जेवढी जास्त ग्रॅव्हिटी तेवढा तो तारा आत जेव्हा कोसळतो तेव्हा त्याच्यापासून ब्लॅक होल्स तयार होतात.
त्याला आपण कृष्णविवर असं म्हणतो. आपण असं म्हणतो की ह्या विश्वामध्ये सगळ्यात डेन्सेस्ट, सगळ्यात जास्त घनतेची वस्तू कोणती असेल तर ती आहे ब्लॅक होल्स. लक्षात येत आहे? So coming back to supernova, हे जे सुपरनोवा किंवा हे जे सुपरनोवाचं एक्सप्लोजन होतं तर त्या एक्सप्लोजनमुळे मोठ्या प्रमाणामध्ये हेवी एलिमेंट्स बाहेर पडतात आणि त्याच एलिमेंट्सपासून किंवा त्याच मूलद्रव्यांपासून पुढे ग्रह आणि लाईफ तयार झालं असं आपण मानतो. सो आज घडीला जे काही युनिव्हर्स आपल्याला माहिती आहे, इंटरेस्टिंगली बघा, त्याच्यातलं जे नोन मॅटर किंवा जे आपल्याला माहिती असणारा जो पदार्थाचा भाग आहे तो फक्त चार टक्के आहे. सव्वीस टक्के जे भाग आहे युनिव्हर्सचा तो अजूनही आपण असं मानतो की तो डार्क मॅटरच्या स्वरूपामध्ये आहे आणि हे जे डार्क मॅटर आहे हे अजूनही आपल्याला कळलेलं नाहीये. म्हणजे आईन्स्टाईनच्या काळापासून आपण ग्रॅव्हिटेशनल वेव्हच्या मदतीनं आपण हे डार्क मॅटर समजून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि उरलेलं जे सत्तर टक्के आहे ते ते सत्तर टक्के डार्क एनर्जीच्या फॉर्ममध्ये आहे आणि ही जी डार्क एनर्जी आहे जी आपल्याला अजूनही कळलेली नाहीये तर त्याच एनर्जीमुळे युनिव्हर्स एक्सपांड होत आहे असं मानलं जातं. आता हे सगळं झाल्यानंतर किंवा हे सगळं होत असताना रफली आपण असं मानतो की आठ पॉईंट आठ अब्जावधी वर्षांपूर्वी आपली जी मिल्की वे आहे किंवा आपली जी आकाशगंगा आहे, ज्या आकाशगंगेचा आपण भाग आहोत, तर तिची निर्मिती झाली आणि त्याच्यानंतर रफली फोर पॉईंट सिक्स किंवा चार पॉईंट सहा अब्जावधी वर्षांपूर्वी आपली जी पृथ्वी आहे त्या पृथ्वीची निर्मिती झाली. त्याच्यानंतर इमिजिएटली काही काळानंतरच चार पॉईंट पाच अब्जावधी वर्षांनंतर असं मानलं जातं की पृथ्वीवरती खूप मोठा एक लघुग्रह येऊन आदळला, थिया वगैरे त्याला नाव दिलं जातं. हा लघुग्रह जेव्हा पृथ्वीवरती आदळला तर त्याच्यापासून पृथ्वीचा खूप मोठा तुकडा वेगळा झाला, त्यालाच आपण म्हणतो आपला चांदोबा किंवा आपला चंद्र. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपला चंद्र आणि आपली पृथ्वी ही निर्माण झाली. मीन व्हाईल काय झालं बघा, चार पॉईंट पंचावन्न अब्जावधी वर्षांनंतर आपला जो सूर्य आहे त्या सूर्याच्या गाभ्यामध्ये हायड्रोजनचं कन्व्हर्जन हिलियममध्ये होऊ लागलं आणि ह्या केंद्रकीय संमिलनामुळे आपल्याला ह्या सूर्याची निर्मिती झालेली दिसते. आपली जी पृथ्वी सुरुवातीला तयार झालेली तर ती कशी होती, तर आपली पृथ्वी एक लावारसाचा तप्त गोळा होती आणि हा तप्त गोळा कालांतराने थंड होत गेला आणि आज घडीला आपली जशी पृथ्वी आहे तशी निर्माण झाली. ती जशी जशी थंड होत गेली तसं तसं पृथ्वीवरती वेगवेगळ्या डेन्सिटीचे वेगवेगळे लेयर्स तयार होऊ लागले. म्हणजे जास्त घनतेचा जो भाग आहे तो आत गेला, त्याच्यापासून गाभा तयार झाला. मध्यम घनतेच्या भागापासून पृथ्वीचं प्रावरण तयार झालं आणि सगळ्यात कमी घनतेचा जो भाग होता तर त्याच्यापासून शिलावरण तयार झालं. ठीक आहे. सो अशा पद्धतीने पृथ्वीचं शिलावरण तयार झालं. आता ही प्रोसेस होत असताना काय झालं की पृथ्वी जी होती जी अत्यंत तप्त स्वरूपामध्ये होती तर त्या पृथ्वीच्या पोटामध्ये जे उष्ण गॅसेस होते, जे काही वायू होते, तर ते सातत्याने बाहेर पडू लागले आणि ती जी प्रोसेस आहे त्याला आपण म्हणतो डी गॅसिंग किंवा आउट गॅसिंग. आणि ह्या आउट गॅसिंगमुळे जे काही गॅसेस बाहेर पडले तर तेच गॅसेस पृथ्वीच्या ग्रॅव्हिटेशनल फोर्सनी पकडून ठेवले आणि हे जे ग्रॅव्हिटेशनल फोर्सनी पकडून ठेवलेले जे गॅसेस आहेत त्यांचं जे आवरण आहे त्यालाच आपण म्हणतो आपलं वातावरण किंवा ॲटमॉस्फिअर. जेव्हा ही आउट गॅसिंगची प्रक्रिया होत होती तर त्यावेळेस हे जे गॅसेस आहेत ते जेव्हा बाहेर पडले, ते वर गेले, थंड झाले, ते सांद्रीभूत झाले आणि त्याच्यामुळे जो पाऊस पडू लागला तर त्या पावसामुळेच आपलं जलावरण तयार झालं असं आपण मानतो. जलावरण किंवा पृथ्वीवरती पाणी कसं आलं त्याच्या वेगवेगळ्या थ्युरीज पण आहेत. काही शास्त्रज्ञांच्या मते हे जे जलावरण आहे तर हे जलावरण हे पृथ्वी बाहेरून येणारे जे लघुग्रह आहेत किंवा ज्या उल्का आहेत त्यांच्यामुळे पण तयार झालेलं असावं असंही मानलं जातं. ज्या उल्का किंवा जे लघुग्रह पृथ्वीवरती पडले तर त्यांच्यामध्येच मुळात पाणी होतं आणि त्याच्यामुळं पृथ्वीवरती जलावरण तयार झालं असं आपण मानतो. म्हणजे आतापर्यंत जर तुम्ही पाहिलं तर पृथ्वीवरती शिलावरण तयार झालंय, पृथ्वीवरती वातावरण तयार झालंय, पृथ्वीवरती आता जलावरण तयार झालंय and now is the time to जीवावरण किंवा त्यालाच आपण म्हणतो बायोस्फिअर. पृथ्वीवरती लाईफ कसं आलं याच्या बाबतीमध्ये सायंटिस्टमध्ये खूप मतमतांतर आहेत. जनरली असं आपण मानतो की पृथ्वीवरती जे पहिलं लाईफ आलं तर ते तीन पॉईंट पाच ते तीन पॉईंट आठ किंवा साडेतीन ते तीन पॉईंट आठ अब्जावधी वर्षांपूर्वी आलं असं मानलं जातं. सुरुवातीला हे जे लाईफ होतं हे प्रोकॅरियोटिक सेलच्या फॉर्ममध्ये होतं, ज्यांच्यामध्ये केंद्रक नव्हता. ठीक आहे. आता पृथ्वीवरती लाईफ मुळातच आलं कसं, तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची थ्योरी येते प्रायमॉर्डियल सूप थ्योरी किंवा त्याच्यामध्येच अबायोजेनेसिस ही प्रोसेस एक्सप्लेन केलेली आहे. अबायोजेनेसिस किंवा प्रायमॉर्डियल सूप थ्योरी काय सांगते की पृथ्वीवरती हे जे काही लाईफ आहे तर हे लाईफ सुरू झालं एक सिम्पल मॉलिक्युल्स पासून. सी, आज घडीला जर आपण लाईफ पाहिलं तर लाईफचा जो बेसिक जेनेटिक युनिट असतो तर ते आहे डीएनएज आणि आर एन एस. आणि हे डीएनएज आणि आर एन एस जर तुम्ही पाहिलं तर त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे you know नायट्रोजनचे बेसिस असतात, फॉस्फरस असतं त्याच्यामध्ये, प्रोटीन सिंथेसिससाठी अमायनो ऍसिड्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी लागतात. तर सायंटिस्ट काय म्हणतात की हे जे डीएनएज आणि आर एन एज आहेत त्यांच्या निर्मितीच्या आधी पृथ्वीवरती हे जे काही समुद्र आहेत तर ह्या समुद्रांमध्ये काही सिम्पल मॉलिक्युल्स तयार झाले. मग त्याच्यामध्ये अमायनो ऍसिड्स होते, न्यूक्लिओटाइड्स होते किंवा शुगर होती. तर त्याच्या कॉम्बिनेशन पासून अमायनो ऍसिड्स पासून पुढे प्रोटीन्स वगैरे तयार झाले आणि हे जे सिम्पल मॉलिक्युल्स आहेत त्यांच्या कॉम्बिनेशन पासून पुढे आर एन एज आणि डीएनए ची निर्मिती झाली. सायंटिस्ट लोक असेही म्हणतात की जेव्हा हे आर एन एस या सो कॉल्ड प्रायमोर्डियल सूप जे त्यांनी लॅबोरेटरीमध्ये बनवलेलं त्याच्यामध्ये त्यांनी जेव्हा इन्सर्ट केले तेव्हा इंटरेस्टिंग गोष्ट अशी जाणवली की हे जे आर एन एज आहेत हे मल्टिप्लाय होऊ शकतात. जनरली जर तुम्ही पाहिलं तर आपल्याला माहिती की डीएनएज मल्टिप्लाय होतात, त्याच्यामध्ये जेनेटिक मटेरियल जे आहे ते स्टोअर केलेलं असतं, पण आर एन एस मध्ये सुद्धा ही प्रोसेस त्यांना जाणवली. आणि मग तिथून पुढे आपण असं म्हणतो की तिथून पुढे जेव्हा हे सिम्पल मॉलिक्युल्स तयार झाले, त्याच्यानंतर R N S D N S तयार झाले आणि मग त्याच्यानंतर प्रोटोसेल्स तयार झाल्या. ही जी पेशी आहे तर त्याचं एकदम बेसिक प्रायमोर्डियल जे स्वरूप आहे त्याला आपण प्रोटोसेल असं म्हणतो. आणि तिथून पुढे पहिली जी सेल तयार झाली किंवा जी पहिली पेशी तयार झाली तर ती तयार झाली तीन पॉईंट आठ अब्जावधी वर्षांपूर्वी. आणि मग त्याच्यानंतर सुद्धा बराच कालखंड पुढे लोटला. जसं जसं कालखंड पुढे लोटत गेला तर तसं तसं रफली अडीच अब्जावधी वर्षांपूर्वी, प्रिसाइजली दोन पॉईंट चार अब्जावधी वर्षांपूर्वी ग्रेट ऑक्सिडेशन इव्हेंट घडला.
ग्रेट ऑक्सिडेशन इव्हेंट म्हणजे काय की सुरुवातीचं जे वातावरण होतं तर त्या वातावरणामध्ये ऑक्सिजन नव्हता, जो आपला प्राणवायू आहे. हा प्राणवायू आला अडीच अब्जावधी वर्षांपूर्वी, जेव्हा पृथ्वीवरती मोठ्या प्रमाणामध्ये हे जे काही फोटोसिंथेसिस करणारे जे सायनोबॅक्टेरियाज आहेत तर ते मोठ्या प्रमाणामध्ये ग्रो झाले आणि त्यांनी जेव्हा फोटोसिंथेसिस सुरू केलं तर त्या फोटोसिंथेसिसमधून मोठ्या प्रमाणामध्ये ऑक्सिजन रिलीज होऊ लागला आणि तोच ऑक्सिजन पुढे प्राणवायू म्हणून ओळखला जातो. याच कालावधीमध्ये बघा, पहिली जी युकॅरियोटिक सेल आहे तर ती निर्माण झाली की ज्याच्यामध्ये केंद्रक होतं. पुढे फास्ट फॉरवर्ड जर आपण गेलो तर सहाशे दशलक्ष वर्षांपूर्वी पृथ्वीवरती पहिला मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम तयार झाला किंवा पहिला बहुपेशीय प्राणी तयार झाला. आणि हे सगळं कुठे होत होतं तर हे सगळं होत होतं समुद्रांमध्ये. ठीक आहे, आपण असं मानतो की लाईफ समुद्रांमधून आलं आणि जसं जसं लाईफ पुढे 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 सरकत गेलं तसं तसं आता आपण पृथ्वीच्या जिओलॉजिकल टाइम स्केलकडे वळूयात. आता जिओलॉजिकल टाइम स्केल काय असतं किंवा त्याला आपण भूशास्त्रीय कालरचना असं म्हणतो. पृथ्वीच्या निर्मितीपासून आज तगायत पृथ्वीवरती ज्या काही महत्वाच्या घटना घडल्या आहेत तर त्यांना आपण कालानुक्रमे अरेंज केलेला आहे आणि तो जो चार्ट आहे तर त्याला आपण म्हणतो जिओलॉजिकल टाइम स्केल. तर ह्या जिओलॉजिकल टाइम स्केलमध्ये जर आपण थोडंसं फास्ट फॉरवर्ड केलं तर आपल्याला डिव्होनियन कालखंड दिसतो. हा जो डिव्होनियन कालखंड आहे तर ह्या कालखंडालाच आपण एज ऑफ फिश असं म्हणतो, माशांचं युग असं त्याला म्हणलं जातं, कारण या कालखंडामध्ये पृथ्वीवरती समुद्रांमध्ये मोठे मोठे मासे हे इव्हॉल्व्ह झालेले. त्याच्यानंतरचा जो कालखंड आहे पर्मियन कालखंड, या कालखंडामध्ये सगळ्यात पहिले रेप्टाईल झाले, सरीसृप प्राणी आपण त्यांना म्हणतो, ते निर्माण झाले. आता जे समुद्रामधले प्राणी आहेत तर त्यातल्या काही प्राण्यांनी जमिनीवरती येण्याचा प्रयत्न केला आणि तिथून पुढे मग हे रेप्टाईलचं इव्होल्युशन झालं. याच कालखंडामध्ये व्हर्टिब्रेट्स किंवा जे पृष्ठवंशीय प्राणी आहेत त्यांचं सुद्धा इव्होल्युशन चालू होतं. ज्यांना पाठीचा कणा असतो त्यांना आपण पृष्ठवंशीय प्राणी म्हणतो, ते सुद्धा याच कालखंडामध्ये आले आणि त्याचंच इव्होल्युशन पुढे झालं जुरासिक पिरियडमध्ये, ज्याला आपण म्हणतो age of dinosaurs. Age of dinosaurs किंवा हा जो जुरासिक जो पिरियड आहे तर तो प्रचंड मोठा पिरियड होता. आणि इंटरेस्टिंगली एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की आज घडीला पृथ्वीवरती मानवाचं राज्य आहे, पण आपल्यापेक्षा कित्येक पट जास्त टाइमसाठी पृथ्वीवरती डायनोसॉरसनं राज्य केलेलं आहे. आणि मग पुढे क्रिटाशियस कालखंडामध्ये पृथ्वीवरती मोठ्या प्रमाणामध्ये लावा इरप्ट झाला आणि त्या लावाच्या इरप्शनमुळे किंवा त्या लावाच्या उद्रेकामुळे आपण असं मानतो की हे बहुतांश जे डायनोसॉरस आहेत ते मारले गेले. त्याला मास एक्सटिंक्शन म्हणतात. पृथ्वीवरती हिस्टॉरिकली एक पाचच्या आसपास मास एक्सटिंक्शन झाले, त्याचे वेगवेगळी कारणं आहेत. तर ते मास एक्सटिंक्शन म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये सजीव सृष्टी मारली गेली. त्याच्यानंतर पुढे जर आपण आलो तर आपण येतो टर्शरी कालखंडामध्ये. टर्शरी कालखंडामध्ये तोच कालखंड की ज्या कालखंडामध्ये आपला हिमालय तयार झालाय आणि ह्याच हिमालय निर्मितीच्या कालखंडामध्येच जे मॅमल्स आहेत, जे सस्तन प्राणी आहेत त्यांचं इव्होल्युशन झालं. आणि नंतरचा जो क्वाटर्नरी पिरियड आहे तर त्या क्वाटर्नरी पिरियडमध्ये मानवाचं इव्होल्युशन झालं.
आपला जो मानव आहे किंवा मॉडर्न होमोसेपियन वगैरे जे आहे तर त्याचं इव्होल्युशन तुम्हाला क्वाटर्नरी कालखंडामध्ये दिसतं. आणि ह्याच क्वाटर्नरी कालखंडाचा जो शेवटचा टप्पा आहे ज्याला आपण होलोसिन इपोक असं म्हणतो. सो हा जो होलोसिन इपोक आहे तो दहा हजार वर्षांपासून आपण मानतो. आता दहा हजारच वर्ष का? कारण आपण असं मानतो की आधुनिक मानवाने शेती पशुपालन करायला सुरुवात केली आठ ते दहा हजार वर्षांपूर्वी आणि त्याच्यामुळेच बघा आपली जी एन्शियंट HISTORY आहे, प्राचीन इतिहास जो आहे तर तो दहा हजार वर्षांपासून सुरू होतो. लक्षात येत आहे? सो दहा हजार वर्षांपासून मानवाने शेती आणि पशुपालन करायला सुरुवात केली आणि त्याच्या जर अलीकडे आपण आलो तर हळूहळू हळूहळू आपण पाच हजार वर्षांपूर्वी येतो आणि पाच हजार वर्षांपूर्वी आपली सगळ्यात जुनी सिव्हिलायझेशन किंवा जुनी संस्कृती आपल्याला दिसते ती म्हणजे हडप्पा संस्कृती. म्हणजे आपली ही जी हडप्पा संस्कृती आहे त्याचं जर इव्होल्युशन आपण पाहिलं तर ते बिग बँग पासून आलेलं आहे. हडप्पा संस्कृतीनंतर थोडंसं अजून फास्ट फॉरवर्ड आपण केलं तर आपण अलीकडच्या दीडशे दोनशे वर्षांचा कालखंड जर पाहिला तर जेव्हापासून इंडस्ट्रीयल रिव्होल्युशन झाली किंवा ही औद्योगिक क्रांती झाली युरोपमध्ये, त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर मानवाने पृथ्वीचा तोंडावळा वेगाने बदललेला आहे. मानवाने बघा पृथ्वीच्या सरफेसवरती शेती करायला सुरुवात केली, नागरीकरण सुरू झालं, जंगल तोड सुरू झाली आणि त्याच्यामुळे पृथ्वीचा जो सगळा सरफेस आहे तो वेगाने बदलत गेला. तर त्याचे चांगले वाईट परिणाम आज घडीला आपल्याला पाहायला मिळतात. इंटरेस्टिंगली पृथ्वीच्या पूर्ण HISTORYमध्ये ज्या वेगाने आपण सजीवसृष्टी मारत चाललेलो आहे तर त्या पूर्ण HISTORYमध्ये जो मास एक्सटिंक्शनचा जो वेग आहे तो आज घडीला सगळ्यात जास्त मानला जातो. सो आपल्याला ज्या पृथ्वीने इतकं सारं दिलं त्याच पृथ्वीच्या मानव सोडून इतर जे काही सजीव आहेत तर त्या सजीवांच्या अस्तित्वावरच आज मानवाने घाला घालायला सुरुवात केलेली आहे आणि खरं तर ही खूप सिरियसली विचार करण्याची गोष्ट आहे.